Hey guys, welcome to Saku's Vlog YouTube channel. आणि फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या साकूस ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. आणि फ्रेंड्स, आज आलेलो आम्ही पोहायला. हे बघू शकता तुम्ही, आज सगळे आम्ही आलेलो होतो विहिरीवरती पोहायला. एवढे जण होते ना सगळे, म्हणजे पूर्ण वस्तीवरचे, घराशेजारचे राहणारे एकूण सगळेच गोळा झालेले. इकडे बघा, हे पोरं कसे पोहून वरती निघालेले होते आणि बाकीचे तर सगळे पोहतच होते. आणि फ्रेंड्स, खरं सांगू का, घरात एवढा उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे घरात खूपच गरम होत होतं. त्यामुळे थंडगार पाण्यात आणि विहिरीतलं पाणी खरंच खूप स्वच्छ पण होतं आणि थंड पण होतं. त्यामुळे विहिरीतल्या पाण्यात पोहायची मज्जा म्हणजे आपण किती पण काही पण केलं ना, विहिरीत पोहायची मज्जाच वेगळी असते. त्यामुळे आम्ही सगळेच आलेलो पोहण्यासाठी. आणि फ्रेंड्स, ब्लॉग लास्टपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि पूर्ण ब्लॉग बघा. हे गोजरी टाकुडी. हा? कुठे गेला गाड्या?
नाही, कशा पोहली? नाही पोहली तिथं बघ.
हा शिवांश, शिवांश टाक.
पाण्याबरोबर
टोपलं छान आहे हो. हे मम्मीच्या घातलेला. आणि या ठिकाणी आता मम्मी पोहणार आहे. नाही, हा? हा?
मामे काय बाई, चल की अगो काय होते तुम्ही पोहाय झाली होय.
आणि आम्ही सगळे पोहताना बघून मम्मीला पण वाटलं पोहावंसं, आणि तिला काही पोहता येत नाही तरी पण तिला पोहायचं होतं. आणि तिला बांधलेलं. मग नंतर पप्पा बोलले, अगोदर बोलले नको, नंतर बोलले ए. आणि हे बघू शकता तुम्ही, नंतर ना मम्मी गेली. थांबा एक मिनटं, जाते ती दाखवते मी. हो का, हे बघा, तिला नंतर खाली गेल्यानंतर ड्रम बांधलेलं त्यांनी, ड्रम बांधून तिला पोहायला टाकलेलं. आणि बघा फायनली ती पाण्यात गेली. घाबरत होती पण तरी पण नाही का गेली, पोहली. पोहती दिसते का तुम्हाला, बघू शकता तुम्ही. आणि पोहली पोहली गेली, तिला मज्जा वाटत होती कसं कर.
बाया असतात ना, जी दिसेल ना त्याला ते मिठी मारते बुडल म्हणून. पण ती मरत आणि ती मरत, दोन्ही मरते.
सोडतच नाही.
ते सोडतच नाही. मग ती पोरगी बघितली का, माझा गळाच पेट धरायची. पण परत दादा दोन तीन वेळा मागे रिवर्स केली, तिला अंदाज आला बुडत नाही.
काल काल तिनं सोडलंच नाही मला. तेव्हा पाणी तेव्हा निघली तेव्हा सोडलं इकडे की.
मग कसं वाटलं पोहून तुला? मम्मी, कसं वाटलं पोहून?
छान वाटतं बाई असं.
ते मध्य असाय 2 मिनिटं काढलाय शिवाय 2 मिनिटं. शिकली शिकली. दोन्ही पाय, दोन्ही पाय. अगं बाय. तिला पोहायचं होतं. थांबला काय मम्मी पोहायचं? यानंतर मला पण पोहायचं होतं, त्यामुळे मी पण गेले पाण्यामध्ये, कारण मी आल्यापासून पोहलेच नव्हते आणि सगळेच पोहत होते आणि खूप गर्दी होती म्हणून मी पोहले नव्हते. सगळे गेल्याच्या नंतर लास्टला एकदम मोकळं मोकळं आम्ही आणि भैया दोघंच पोहत होते. बघू शकता, भैया पण होता आमचा आणि आम्ही दोघंच पोहत होतो. एकदम भारी गार गार वाटत होतं पाण्यामध्ये. सो गाईज, फायनली आमचं पोहून झालेलं होतं. बराच वेळ झाला आम्ही पोहत होतो, 1-2 तास झाले होते की आम्ही पोहत होतो आणि आता आम्ही जाणार होतो घरी. तर मित्रांनो, जर तुम्हाला आपला हा पोहायचा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सो गाईज, चलो, बाय बाय.